श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सफलाएकादशी, तर उद्या आपल्याला आपल्या घरातील हे जे काही दोष असतात बघा, नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, तर ते दूर करण्यासाठी अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. शत्रूंची पीडा असू द्या, शत्रूंची बाधा असू द्या, कोणत्याही प्रकारचा दोष घरामध्ये ज्यावेळेस असतो तर काय होतं, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर आपल्या घराची प्रगती जी थांबलेली आहे म्हणजेच काय, आपल्या घराची बांध कुठेतरी बंद झालेली आहे, तर ती बांध खुलावी आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. सफलाएकादशी म्हणजेच काय, प्रत्येक कामामध्ये सफलता प्राप्त करून देणारी एकादशी. तर उद्या या एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी नाही आहेत तर त्या गोष्टीसुद्धा मिळेल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. फक्त उपाय करत असताना तो श्रद्धेने आणि विश्वासाने जर केला तर नक्की त्याचे जे काही फायदा आहे तर ते आपल्याला मिळत असतात. तर उपाय काय करायचा आहे याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर तुम्हाला उद्या बघा एकादशी आहे तर भगवान विष्णूंवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर हे जे पाणी आहे तर तुम्ही झाडाखाली टाकून देऊ शकता. उद्या घरामध्ये काही सेवा करायची आहे, त्यामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम आणि नाही तुम्हाला म्हणणं शक्य तर तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर त्या श्रवण करू शकतात. म्हणजे यूट्यूबवरती लावून द्या, गुगलवरती लावून द्या, तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर त्या तुम्ही श्रवण जरी केल्या तरीही चालेल. पण घरामध्ये ह्या उद्या मंत्रांचा आणि स्तोत्रांचा आपल्याला प्रभाव हा जाणवलाच पाहिजे, कारण उद्याची जी एकादशी आहे तर ती वर्षातील पहिलीच एकादशी आहे, तर त्यामुळे उद्या हा उपाय करायला अजिबात विसरू नका किंवा या गोष्टी करायला विसरू नका. उपाय तर आता मी तुम्हाला सांगणार आहे काय उपाय करायचा आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला थोडेसे जी लवंग असते तर त्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर किती घ्यायच्या आहेत तर 5 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 5 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी, 5 वेलची, 5 लवंग घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. ओवाळून टाकल्यानंतर त्या तुम्हाला अशा ठिकाणी टाकायच्या ज्या ठिकाणी कोणाचा पाय, हात पाय वगैरे पडणार नाही. आणि उपाय करत असताना तुम्हाला ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते सर्व दूर होईल. आणि ह्या वस्तू कुठे टाकायच्या तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे झाड असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहे. आता झाड म्हणजे तुम्ही परत त्या वस्तू घरामध्ये घेऊन येऊ नका, कारण आपण उपाय केलेला आहे, सर्व नकारात्मक शक्ती आपल्या त्या वस्तूंमध्ये समाविष्ट झालेल्या आहे. त्यामुळे उपाय केल्यानंतर कोणाशी न बोलता या ज्या वस्तू आहे तर त्या तुम्हाला तुम्ही चौकात जाऊन एखाद्या रोडच्या कडेला वगैरे टाका किंवा मग एखाद्या झाडाच्या खाली जरी टाकल्या तरी चालेल. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होऊन आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल आणि आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी नाही आहेत तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला प्राप्त होईल. कारण ज्यावेळेस आपल्या घराची बांध खुलते तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती ही कोणीच थांबू शकत नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घराची प्रगती होत असते. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा मदत होईल आणि त्यांच्यासुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा त्यांच्या दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.